श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. माला कमंडलुरधः करपद्मयुग्मे मध्यस्थपाणियुगुले डमरू त्रिशूले यस्यस्त ऊर्ध्वकरयोः शुभशंखचक्रे वंदे तमत्रिवरदं भुजषट्कयुक्तं. जितेन्द्रियगणाग्रणिर्रभितः परे ब्रह्मणि कलौ श्रुतिपथावने त्रितनयोऽवतीर्ण स्वयं करात्त सुकमंडलुः कुमतखंडने दंडभृत्पद प्रणतवत्सलो जयति वासुदेवो यतिः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. चवचव रण चार कोसांचे, चार चार कोसांवरती अक्षरशः रानोमान प्रवास करता करता मार्गात येणारे ते अडथळे पाहता पाहता मनात विचार असा यायचा की या मार्गावरून जाताना जीव जाईल की काय, दत्त महाराज कधी दर्शन देतील. वाट पाहे दिगंबर भेटीची. दिगंबर अवधूत दत्तात्रय अत्रिपुत्र अनसुयानंद वर्धन कधी दत्त दर्शन देतील. दिवस तर ठरलेला आहे, 12 महिने आणि 7 दिवसाच्या आतमध्ये जर दत्तात्रेयांचं दर्शन झालं नाही तर हा देह शिल्लक ठेवणार नाही. हा पण ठरलेला होता, तो कालावधी सुद्धा आता जवळ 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 येऊ लागला होता. बघा, श्री गुरु चरण परम पावन, श्री गुरु चरण परम पावन, भेटी लागी प्राण कासावीस, भेटी लागी प्राण कासावीस, कासावीस. श्री गुरु चरण परम पावन. बिकट ही वाट नसे वही वाट, बिकट ही वाट नसे वही वाट, केली आटापीट भेटी लागी, केली आटापीट भेटी लागी, भेटी लागी. श्री गुरु चरण परम पावन, श्री गुरु चरण परम पावन. दत्त महाराज कधी भेट देतील? बिकट ही वाट नसे वही वाट, केली आटापीट भेटी लागी. पण ती केलेली आटापीट, जो काही हट्ट होता, दत्त दर्शनाचा हट्ट होता, तो आता दृष्टीपथात दिसायला लागला. म्हणजे काय घडलं? ती एक एक पावलं निर्धारपूर्वक टाकत टाकत पोहोचले. कुठे आले? 10 योजनांच्या अंतरावरती आता गिरनार पर्वत दिसायला लागला. जुनागडपर्यंत येऊन पोहोचले. रघुनाथ गुरूंनी दिलेल्या सगुण ध्यानाचा क्रम 3 महिने त्र्यंबकेश्वरून प्रवास करता करता 3 महिन्याचा कालावधी बरोबर एकमुखी षडभुज दत्तात्रेयांचं, मी मागच्या काही भागांमध्ये सांगितलं होतं भागांपूर्वी, चरणापासून जटेपर्यंतचं ध्यान, 6 हातांचं ध्यान, 6 हातातल्या आयुधांचं ध्यान, एकमुखी षडभुज अत्रिपुत्र दत्तात्रेयांचं ध्यान गुरुदेवांनी शिकवल्या पद्धतीनं 3 महिने अखंड चालू होतं. जुनागड या ठिकाणी पोहोचले. जुनागड हा गिरनारचा पायथा आहे. त्या जुनागडला पोहोचले. वाटेतली सगळी तीर्थक्षेत्र ओलांडली बर का. आणि वेगवेगळी तीर्थक्षेत्र म्हणजे काय, जे टप्पे आहेत गिरनार चढतानाचे, परत परत तेच सांगायला नको. ते सर्व टप्पे पार करून जे शेवटचं मूळ शिखर आहे, गुरु शिखर ज्याला म्हणतात, दत्त धुनी खाली राहते आणि गुरु शिखर जे वरती आहे, महान कठीण आहे बरं का, दिसायला समोर दिसतं, परंतु तो फेरा करून त्या पायऱ्या चढून त्या गुरु शिखरापर्यंत जाईपर्यंत आता येतंय आता येतंय असं वाटे वाटेपर्यंत अजून किती लांब आहे त्याचा अंदाजच येत नाही. बघा, गुरु शिखरावरती पोहोचता क्षणी काय घडलं? दत्तात्रेयांच्या त्या दिव्य चरणांचं दर्शन घडलं. देखिले चरण धन्य नारायण, देखिले चरण धन्य नारायण, गुरुपदी मन स्थिरावले, गुरुपदी मन स्थिरावले.
श्री गुरु चरण परम पावन. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दुजा नाही कोणी जगी तुझा पाठीराखा, तुझा पाठीराखा. दुजा नाही कोणी देई चित्ताला दिलासा, चित्ताला दिलासा. जीवनाची गती थांबो दत्त अंती दर्शन देवो, जीवनाची गती थांबो दत्त अंती दर्शन देवो. ध्यास कधी सोडू नको दृढ धरी नामा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्फुंदून स्फुंदून रुदन येऊ लागलं, रडूच यायला लागलं. ज्या दत्तात्रेयांच्या चरणकमलाची वाट त्या कानफाट्या संन्याशांनी सांगितलं होतं जुन्नरला दत्तात्रेयांच्या गिरनारवरती जा, ते येऊन पोहोचले. दत्तचरणापाशी धरणच धरलं. देवा, आता 3 दिवस 3 रात्र त्यांनी उपोषण केलं, दत्तात्रेयांच्या चरणापाशी धरणं धरलं आणि दत्तात्रेयांना प्रार्थना केली, महाराज आता माझा अंत पाहू नका, माझा अंत पाहू नका. दोड अंत ना देख अनंत मा कर अधवच शिशुनो अंत. तुझ्या दरबारी आलेल्या तुझ्या मुलाचं काकुळतीला आलेल्या पोराची अवस्था आईला कळते ना? आई कधी बाजूला सारते का अशा पोराला? महाराज मला तुमच्या चरणाशी ठेवा. बरं का, काय सुंदर भाव आहेत. धरवेना धीर आता काही, दर्शनासी कागा लाविला उशीर. धरवेना धीर आता काही, दर्शनासी कागा लाविला उशीर. महाराज आता उशीर लावू नका, मला तुमच्या दत्त दर्शनाची ओढ लागली. घट्ट चरण पकडले. महाराजांना वारंवार वारंवार विनंती करू लागले दत्तात्रेयांच्या चरणाशी. या करुणासागर असलेल्या दत्तात्रेयांना या निरंजनांची दया आली का? दत्तप्रभूंनी त्यांना दर्शन दिलं का? दत्तगुरूंनी त्यांना काय उपदेश दिला? दर्शन दिलं का? आपण उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. आज इथेच थांबू. त्या दिव्य अशा गिरनारचं स्मरण करू, दिव्य अशा निरंजन रघुनाथांचं स्मरण करू आणि दिव्य असलेल्या अत्रिपुत्र दत्तात्रेयांचं स्मरण करून इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.